मोहित राजपूत हत्या प्रकरण मोकाट आरोपींना अटक न झाल्यास परिवार करणार आमरण उपोषण. नंदुरबार शहरात दिनांक 4 ऑगस्ट रोजी बॅनर लावण्याच्या वादातून मोहित राजपूत यास बेदम मारहाण करण्यात आली होती. पुढील उपचारासाठी सुरत येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डोक्यात रक्तस्राव झाल्याने दिनांक 11 ऑगस्ट रोजी राजपूत यांचा मृत्यू झालाय. या आरोपातील आरोपी मोकाट फिरत असून त्यांना 8 दिवसाच्या आत अटक न झाल्यास राजपूत परिवार आपल्या मागणीसाठी आमरण उपोषणास बसणार असल्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना दिनांक 10 सप्टेंबर रोजी देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, मागील काही वर्षापासून सातत्याने संघटित गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सत्ता व संपत्ती जीवावर राजकारणी नेत्यांनी बेरोजगार तरुणांनी गँग बनवून नंदुरबारात गँगवार सारखे प्रकार घडवून तरुणांना वेगळ्या मार्गाला वळविण्याचा प्रयत्न सातत्याने घडलेल्या वेगवेगळ्या घटनांमधून दिसत आहेत. स्वर्गीय मोहित मदन राजपूत यांच्या हत्येसाठी अशाच प्रकारचे गँगवार कारणीभूत आहे. काही महिन्या अगोदर आरोपी माजी नगरसेवक दीपक प्रभाकर दिघेने सोशल मीडियावर महाकुंभासंदर्भात हिंदू समाजाला राग येईल असे आक्षेपार्ह पोस्ट केली होती. त्या पोस्टचा अनेकांनी निषेध नोंदवला. निषेध करणाऱ्यापैकी काही तरुणांना माजी नगरसेवक दीपक दिघेने गुंडांकरवी धमकावले, तर काहींचे अपहरण, मारहाण केली होती. त्याचे सबळ पुरावे नाहीत. माजी नगरसेवक दीपक दिघे विरोधात पोस्ट करणाऱ्यांमध्ये स्वर्गीय मोहित राजपूत हा देखील होता. दिनांक 4/8/2025 रोजी बॅनर लावण्याच्या कारणावरून मागील वाद पुन्हा उफाळत स्वर्गीय मोहित राजपूतला डोके व हातावर बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणी अगोदर दीपक दिघेंच्या घराकडून 15 ते 20 मोटरसायकलीवरून तरुणांचे टोळके मोहितच्या घराकडे येताना CCTVत कैद झाले आहेत. या घटनेनंतर शहर पोलीस स्टेशनला आरोपी दीपक दिघेने मोहित राजपूतच्या परिवाराला धमकावले होते. त्यानंतर मारहाणीत झालेल्या वळ व जखमांमुळे वेदना होत होत्या. त्यानंतर स्वर्गीय मोहितचे 3 दिवसानंतर डोके जास्त दुखू लागले व एका खाजगी दवाखान्यात गेल्यावर त्याला मोठ्या डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला. तेव्हा तो सुरत सिव्हिलला गेल्यावर तिथे त्याच्या डोक्यात जास्त रक्तस्राव झाल्यामुळे सर्जरी करावी लागली व त्यानंतर त्याचा दिनांक 11/8/2025 रोजी निधन झालाय. मयत मोहितचा मृत्यू होऊन 1 महिना पूर्ण झाला असून सुद्धा हत्येचे प्रमुख सूत्रधार अजूनही फरार असल्याने सदर प्रकरणात आठवडाभरात मुख्य आरोपी अटक न झाल्यास दिनांक 18/9/2025 आम्ही रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असा इशारा मोहित राजपूतच्या आई, पत्नी, आई वडील, काका व भावंडांनी दिलाय. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.
स्वर्गीय मोहित मदन राजपूत आमच्या काकाच्या मुलाला मारहाण करून हत्या करण्यात आली. त्याला मृत्यू होऊन एक महिना होण्यात आला आहे, तरी अद्यापपर्यंत आरोपी मोकाट फिरत आहेत. तरी लवकरात लवकर त्यांना आरोपींना अटक करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी, नाहीतर आम्ही 18 सप्टेंबर रोजी उपोषणाला बसणार आहे, कारण की आमरण उपोषणाला बसणार आहे.
कारण की आज माझ्या काकांसोबत जे माझे भावांची जी सहारा होती ते आज कोणीच उरलेलं नाही आहे. तर त्यामुळे आम्हाला भावाच्या म्हणजे भावाच्या काकाचे मुलं असताना आम्हाला त्यांना सोबत घेऊन आम्हाला हे लढाई जिंकायची आहे. हे आरोपींना आम्हाला अटक करून आणि कुटुंबाला पण धोका आहे, म्हणून हे आरोपी मोकाट जे फिरत आहेत त्यांना लवकरात लवकर शासनाच्या वतीने अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा व्हावी हीच विनंती करतो.
एक महिना झाला अजून मोकाट फिरते. आम्ही आमरण उपोषणाला बसायला नाईलाज आहे. आम्ही आमरण उपोषण बसणार आहे.
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे. माझा मुलगा आज महिना झाला तरी पोलीस प्रशासन काहीच लक्ष देत नाही आहे. एवढे एवढे लहान लहान पोरं आहेत आमचे, आम्ही काय करावं? आमचे दोघी हात काटले गेले, माझा एकही मुलगा राहिलेला नाही आहे. आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
चालेल.